गजबजलेल्या बाजारपेठ परिसरातून चोरट्यांनी पळवलेले वीस मोबाईल शोधून काढण्यात सदर बाजार पोलिसांच्या पथकाला यश आले असून हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने मोबाईलधारकांनी पोलिसांचे आभार मानून समाधान व्यक्त केलं आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत गजबजलेल्या भागातून चोरट्यांनी हात की सफाई करीत मोबाईल चोरले होते. त्याचा डीबी पथकाकडून शोध घेऊन दोन लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचे वीस मोबाईल जप्त केले होते. चोरलेले सर्व मोबाईल संबंधितांना परत देण्यासाठी ज्यांनी फिर्याद नोंदवली होती त्यांना बोलवून घेण्यात आले. शहानिशा करून त्यांना मोबाईल परत करण्यात आले. चोरीचा मोबाईल परत मिळाल्याबद्दल मोबाईलधारकांनी आनंद व्यक्त केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रफिक इनामदार, हवालदार मुजावर, प्रकाश गायकवाड, अर्जुन गायकवाड यांनी केली.